काय होतं माहिती आहे का, आपलं मन हे सतत विचार करत असतं, सारखंच काही ना काही विचार करत असतं, ते थकतं बरं का. आज अचानक जोश काय वेगळाच आलेला आहे. मी Dada Jadhav मोटिवेशन स्पीकर आपले सहर्ष स्वागत करतो. तर सहज सकाळी फिरायला गेलो होतो, मग थोडासा वेळ भेटला, एका झाडाखाली मस्तपैकी मोठं झाड, झाडाखाली शांत असा बसलो. शांत बसल्यानंतर मला चांगलं चांगलं सुचायला लागलं की काय करायचं काय नाही, काय अडीअडचण किंवा कशावर काय पर्याय, समाधान. तर आज थोडंसं आपण ध्यानावर बोलणार आहोत. काय होतं माहिती आहे का, आपलं मन हे सतत विचार करत असतं, सारखंच काही ना काही विचार करत असतं, ते थकतं बरं का, भयानक थकतं, म्हणजे आपल्याला कळत नाही. त्याचा थकवा जर घालवायचा असेल ना तर आपल्याला कुठंतरी शांत राहणं गरजेचं आहे. नुसतेच भगभग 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 करून काय उपयोग नाही. ज्या वेळेस आपण आपल्या मनाला शांतता देतो आणि ती आपल्याला द्यावी लागते. मनाचा गुणधर्म काय आहे, ते सारखं विचार करतो, सारखं विचार करतोय, पण आपण त्याला शांतता देऊ शकतो बरं का. शांत असं ध्यानात बसून सुरुवातीला भयानक त्रास होतो, किती जरी प्रयत्न केला तरी अनेक विचार येतात, येऊ द्यात, काय अडचण नाही, पण आपण प्रयत्न सोडायचा नाही. एक ना एक दिवस असा येतो की त्या विचारांच्या वरती आपण कंट्रोल करू शकतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आता मी जर म्हटलं की नाही मला ध्यानाला बसायचं, असं किती बी किती बी ताणतणाव असू देत, ध्यानाला बसायचे तर गपचूप मी डोक्यातनं काढू शकतो काही. म्हणजे राग, कधी कधी राग येतो, हे सगळ्याला येतो बरं का, म्हणजे मीच नव्ह दुनियातला सगळ्याला येतो राग येतो, इमोशन्स असो, हे त्या सगळं सगळ्यालाच आहे. पण ते विना आवश्यक जर असेल तर आपल्याला कंट्रोल करता येतं ते कधी कुठं तर ध्यानात. आणि ज्यावेळेस ती ध्यानात यायची कला आपल्याला भेटते ना, त्यावेळेस आपल्या आयुष्यामध्ये इतके सकारात्मक बदल घडायला लागतात ना, बोलायचं काम नाही. तर मी स्वतः जाणलंय, ध्यानात जाणं म्हणजे आपल्या ईश्वराशी एकरूप होणं, त्याची काय मजा काय वेगळीच आहे. आपण असं म्हणतो की विचार केला तर सगळं घडतं, पण तो किती विचार करायचा हे बी महत्वाचं आहे. कुठंतरी विचाराला हे ब्रेक देणं गरजेचं आहे आणि आपल्या मनाला उभारी देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण शांत बसतो त्यावेळेस आपल्याला चांगले चांगले विचार सुचतात, एनर्जी लेवल क्रिएट होते आणि ती करणं गरजेचं आहे. त्या ध्यानात सुद्धा बऱ्याच वेळा आपण ध्यानात गेल्यानंतर सुद्धा कधी कधी असंही होते की एखाद्या गोष्टीवरती पर्याय निघत नाही किंवा मोठी अडचण असते, त्या अडचणीवर काय करायचं हे कळत नाही. अचानक ध्यानात गेल्यानंतर तो सोल्युशन निघतं किंवा ते सांगितलं जातं. आणि कोण सांगतं? ब्रह्मांड. असं मला वाटतंय आणि मी बी ते वाचलंय आणि ते मी तुम्हाला सांगतो. आणि ते जे सांगितलं जातं ना सोल्युशन, ते योग्य असतं. बघा, आपण कधी बी ज्यावेळेस वाद घालतो, काय अपशब्द बोलतो, त्यावेळेस काय निर्णय घेतो, त्यावेळेस तो निर्णय शंभर टक्के चुकतो आपला. पण ध्यानात तसं होत नाही. ध्यानात आपल्याला चांगले विचार सुचतात. त्यामुळं ध्यान करणं गरजेचं आहे. ध्यानानं भयंकर सकारात्मक बदल घडतात. माझ्या आयुष्यामध्ये ध्यानामुळं बराचसा म्हणजे भरपूर बदल झालाय. ध्यानामुळंच मी बऱ्यापैकी चांगल्या ट्रॅकवर पोचलो. त्यामुळे मला एवढं वाटतं की आपण बी कुठंतरी जरा ध्यान करावं, योग साधना करावे, प्राणायाम, त्याच्यानंतर बाकीचे जे वेगवेगळे छोटे छोटे व्यायामाचे प्रकार आहेत ते करावेत, सुदर्शन क्रिया करावी. मी स्वतः आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे साधक आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचा. त्यामुळे सकाळी मी योग साधना, प्राणायाम, ध्यान साधना, सुदर्शन क्रिया करत असतोय. पण त्याचा जे इम्पॅक्ट आहे की नाही, लय भारी वाटतो मला. अगदी आम्ही दररोज माझी स्वतः म्हणजे माझी किंवा आमची टीम आहे तिघा चौघांची, आम्ही दररोज हा कार्यक्रम नित्य नियमानं सकाळचा चालू असतो. पण जे फिलिंग आहे ना ते अत्यंत भारी. आपण कुठल्या स्वर्गात आहे का काय असं मला तर असं वाटतं. आणि स्वर्ग सुख मिळतं, मग त्यातून बरंच काय क्रिएट होतं, निर्माण होतं. त्यामुळे थोडंसं कुठंतरी आपण ध्यान साधना किंवा शरीराकडं, आपल्या मनाकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे आपल्यासाठी आणि इतरांच्यासाठी. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद सपोर्ट करताय त्यासाठी मी पुन्हा एकदा आपला सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.